नमस्कार, आपल्या सर्वांना माहीत आहे की यशश्री शिंदेची हत्या कशा प्रकारे केली होती. यशश्री शिंदेचं हे प्रकरण ताजं असताना अजून एक घटना समोर आलेली आहे. ही घटना एका डॉक्टर महिलेच्या संबंधित आहे. डॉक्टर महिलेचे दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त वाहत होतं, जखमा झाल्या होत्या, प्रायव्हेट पार्टमधून सुद्धा रक्त येत होतं. ही घटना RJ मेडिकलमध्ये घडलेली आहे. तर ही घटना कोलकातामधून आहे. तर नमस्कार, आपलं सर्वांचं गुन्हेगार XYZ या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. तर आता आपण संपूर्ण घटना नक्की काय आहे ते पाहणार आहोत. आता आरोपीला एका ब्लूटूथ म्हणजे आपलं एअरबड, आपण अनेक लोक एअरबड वापरतात गाणी ऐकण्यासाठी, त्याच्या एका तुकड्यावरून त्या आरोपीला पकडण्यात आलेलं आहे. ते कसं ते आपण पुढेही पाहणार आहोत. परंतु या सर्व प्रकरणामध्ये त्या मुलीचं नाव सध्या समोर आलेलं नाही, त्यामुळे आपण ते सांगू शकत नाही. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार महिला डॉक्टरच्या दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त वाहत होतं, हातावर जखमा आहेत, प्रायव्हेट पार्टवर सुद्धा रक्त येत असल्याने रिपोर्टमध्ये ते नमूद करण्यात आलेलं आहे. याशिवाय पोट, डावा पाय आणि उजव्या हातावरही जखमा आहेत. तर मध्यरात्री रुग्णालयात नेमकं काय घडलं ते पाहूया. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिला डॉक्टरची हत्या गुरुवारी मध्यरात्री 3 ते सकाळी 6च्या दरम्यान घडलेली आहे. तिचं मानेचं हाड तुटलेलं, त्यामुळे आरोपीने तिचा आधी गळा घोटला असावा अशी शक्यता पोलिसांनी वर्तवलेली आहे. मृतदेह अर्धनग्न होता. पोस्टमार्टम रिपोर्टच्या प्राथमिक अंदाजानुसार लैंगिक अत्याचार केल्यानंतर तिची हत्या केली गेली असावी. मृत महिला डॉक्टर जी ही होती ती द्वितीय वर्षाला होती आणि गुरुवारी मध्यरात्री ती RG medical कॉलेजच्या ड्युटीवर तैनात होती. त्यानंतर पोलिसांनी कसून चौकशी केली. त्यानंतर या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केलेली आहे. त्याचं नाव होतं संजय रॉय. त्याच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपीला आज सियालय न्यायालयात हजर केलेला आहे. न्यायालयाने त्याला 14 दिवसांची कोठडी सुनावलेली आहे. चौकशीसाठी त्याची कोठडी मागितली होती, जी न्यायालयाने मंजूर केली. न्यायमूर्तीने फिर्यादीची विनंती मान्य करत आरोपीला 23 ऑगस्टपर्यंत कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 31 वर्षीय डॉक्टरचा मृतदेह शुक्रवारी सकाळी रुग्णालयातील सेमिनार हॉलमध्ये मृतावस्थेत आढळला होता. चौकशी अहवालानुसार रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मृतदेहावर अनेक जखमा दिसत होत्या. तसेच मृतदेहावर अर्धवट कपडे होते. या घटनेमुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त केला असून सखोल चौकशीच्या मागणीसाठी अनेक डॉक्टरांनी काम बंद केलेलं आहे. शनिवारी इतर वैद्यकीय महाविद्यालय डॉक्टरही या आंदोलनात सहभागी झाले. पोलिसांनी आरोपी संजय रॉय याला रुग्णालयातील CCTV footage व पुराव्यांच्या आधारे अटक केलेली आहे.
पोलिसांनी सांगितलं की अटक केलेला आरोपी जो होता संस्थेच्या बाहेरचा आहे, मात्र त्याचं रुग्णालयात नेहमी येणं जाणं होतं. त्यामुळे त्याला रुग्णालयाच्या वेगवेगळ्या विभागांमध्ये सहज ये जा करता येत होती. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलिसांनी म्हटले आहे की त्याच्या हालचाली संशयास्पद होत्या. तरुणीचा मृतदेह सापडल्यानंतर या प्रकरणातील आरोपीचा शोध घेत असताना त्यांना एका ब्लूटूथ एअरबडचा छोटासा तुकडा सापडला होता. या छोट्याशा पुराव्याच्या आधारे पोलिसांनी त्या आरोपीला अटक केलेली आहे. पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्यानंतर रुग्णालयातील इतर डॉक्टरांनी CCTV फुटेजच्या आधारावर आरोपीची ओळख पटवली होती आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला अशा प्रकारे अटक केलं होतं. आता हा कोण आहे आरोपी संजय रॉय? पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी संजय रॉय हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून रुग्णालयात नेहमी ये जा करत होता. असे स्वयंसेवक कंत्राटी कर्मचारी असतात. वाहतूक व्यवस्थापनासाठी वाहतूक पोलिसांना मदत करतात. सणासुदीच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांच्या मदतीसाठी जातात. त्यामुळे अनधिकृत पार्किंग हटवण्यासाठी मदत करतात. हे स्वयंसेवक प्रामुख्याने पोलिसांना मदत करण्याचं काम करत असतात. तर यशश्री शिंदे नंतर ही घटना अशी घडली होती, त्यासुद्धा मुलीचा जीव गेलेला आहे. अशा घटनांना आळा हा बसलाच पाहिजे, कारण की अशा घटनांमध्ये खूप वाढ होत आहे, अशा सुद्धा संतप्त प्रतिक्रिया अनेक लोकांनी दिलेली आहेत. तर आजची ही घटना कोलकातामधून RJ मेडिकलमध्ये घडलेली होती. तर तुम्ही अजून गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.